नमस्कार. आज वसईमध्ये काँग्रेस पार्टीने काळी दिवाळी साजरी केली आहे आणि ही दिवाळी साजरी करण्यासाठी वसई तहसीलदार ऑफिस आणि प्रांत कार्यालय ह्या ठिकाणी सर्व काँग्रेस पार्टीचे सर्व कार्यकर्ते देखील जमलेले आहेत. आज ह्या ठिकाणी आंदोलन करण्याचं मुख्य कारण काय हे आपण वसई तालुका जिल्हा प्रमुख अनिल आलमेडे साहेब यांच्याशी बोलूया. साहेब नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
साहेब, आज सर्व ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना तुम्ही ह्या ठिकाणी काळी दिवाळी का साजरी करता?
हे काळी दिवाळी साजरी करायचं कारण एवढंच आहे, हे जे असंवेदनाशील सरकार जे आहे, महाराष्ट्र सरकार असो का मोदी सरकार असो, शेतकऱ्यांविषयी त्यांना जरा देखील किणव नाही आहे. शेतकऱ्यांचं या अतिवृष्टीमुळे अतोनात नुकसान झालेलं आहे, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारचं भरपाई न देता मोठ्या मोठ्या फक्त ॲडव्हर्टाईज शेतकऱ्यांच्या द्यायचा प्रयत्न या सरकारने केलेला आहे. 2014 पासून आपण पाहतो, अच्छे दिनचं स्वप्न लोकांना दाखवून लोकांची दिशाभूल केलेली आहे. प्रत्येक वर्षी 2 कोटी रोजगार द्यायचं सांगितलं, कुठल्याही प्रकारचे रोजगार मिळाले नाही आणि चुकीचं जीएसटी धोरणामुळे लाखो कारखाने बंद झालेले आहेत. करोना काळात 35 ते 40 लाख लोक मरण पावले, ह्यांच्याकडे यादी फक्त 5 लाख लोकांची. शेतकऱ्यांचं आंदोलन, काळे आंदोलन, जे काळे कायद्यासाठी जे आंदोलन झालं ते एक वर्षानंतर यांचं लक्षात आलं की हे कायदे चुकीचे आहेत. आणि आता देखील आपण पाहतो, फडणवीस सरकार निवडणुकी अगोदर लाडली बहीण योजना आणली, लोकांना पैसे वाटप केले, मतं विकत घ्यायचा प्रयत्न केला. त्याचं ऑडिट 2 दिवसापूर्वी झालेलं आहे, ज्याच्यामध्ये 28,000पेक्षा जास्त पुरुषांना लाभ दिलेला आपल्याला दिसतोय. म्हणजे लाडली बहीण योजनेमुळे ह्यांचे पैसे संपले का काय, ते शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देखील हे देऊ शकत नाही. ही ह्यांची शोकांतिका आहे. त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या वतीने आम्ही सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते या प्रांत ऑफिसजवळ येऊन काळी दिवाळीचं प्रतीक म्हणून काळा कंदील आम्ही समोर लावलेला आपल्याला दिसत आहे. एक निवेदन आम्ही राज्यपाल महोदयांना दिलेलं आहे, जे प्रांत साहेब कलेक्टर मार्फत राज्यपाल महोदयांना देतील की आता तरी ह्यांच्या लक्षात येऊन शेतकऱ्यांचं जे उत्पन्न डब्बल करण्याविषयी ज्या घोषणा तुम्ही चुकीच्या घोषणा ज्या केलेल्या आहेत, त्यांचा ॲटलिस्ट नुकसान भरपाई तरी द्यायचं त्याने संवेदनाशीलपणा दाखवावा. या निमित्ताने वसई विरार जिल्हा काँग्रेसचं आजचं हे आंदोलन होतं आणि त्याचं निवेदन आम्ही प्रांत अधिकाऱ्यामार्फत दिलेलं आहे.
सरकार सांगते की आम्ही पंचनामा चालू केलेले आहेत, आम्ही शेतकऱ्यांना अनुदान देणार आहोत, त्याबद्दल तुम्हाला काय वाटते?
नाही, शेतकऱ्यांचे पंचनामे चालू केलेले आहेत. आम्ही 2 वर्षे झाले पाहतो, आपल्या वसईतील शेतकऱ्यांच्या जे डेअरीचा धंदा करतात, दुधाचा व्यवसाय करतात, त्यांचे गोठ्यावरील छप्पर वाहून गेली 2 वर्षापूर्वी.
200 पेक्षा जास्त शेतकऱ्यांना अजून त्यांचं नुकसान भरपाई दिली गेली नाही. 3 वेळा त्यांना बोलावलं गेलं. एकदा पालघरला बोलावलं गेलं, त्यावेळेला मुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे साहेब चेक देण्याच्या निमित्ताने यांना बोलावलं गेलं. हजारो शेतकऱ्यांना तिकडे बोलावलं गेलं, कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई दिली गेली नाही. एकदा विरारला बोलावलं गेलं, असं 3 ते 4 वेळा बोलावून त्याची दिशाभूल केलेली आहे. अजूनपर्यंत त्यांना नुकसान भरपाई मिळाली नाही. ते देखील निवेदनात आम्ही नमूद केलेलं आहे. प्रांत साहेबांना ते निवेदन दिलेलं आहे. कधी पैसे आले नाही सांगतात, कधी कोड आला नाही सांगतात. ही जी दिशाभूल करत आहे त्याच्यातनं ह्यांचा असंवेदनशीलपण दिसतो आणि ह्याचं लवकरच त्यांनी नोंद घ्यावी. ह्या निमित्ताने आजचं हे निषेध आंदोलन आहे आणि काळी दिवाळी वसई विरार जिल्हा काँग्रेसच्या वतीने शेतकऱ्यांच्या हक्कासाठी साजरी केली जात आहे.
आपल्यासोबत कॅप्टन पेंढारी साहेब देखील आहेत, ते काय सांगतात ते देखील ऐकूया. साहेब, तुम्ही काय सांगता आजच्या आंदोलनाबद्दल?
हे आंदोलन नाहीये, ही शेतकऱ्यांच्या मनातली, त्यांच्या काळजातली वेदना आहे. जे हे निष्क्रिय सरकार आणि हे असंवेदनशील सरकार, ज्यांना आपल्या बळीराजाची हाक नाही कळली, त्यांच्या वेदना नाही कळल्या. आज दुष्काळामुळे माती, शेतातली माती वाहून गेली, जनावरं वाहून गेली. अशा वेळेला हे सरकार शेतकऱ्यांच्या मदतीसाठी नाही धावून आलं. असंच झालं होतं 3000 4000 वर्षापूर्वी, ज्याला बळीराजा होता. आपण म्हणतो ना, इडापिडा टळो बळीचं राज्य हो, ते बहुजन राजाचं ते राज्य होतं. ते मिटवण्याचं काम सुद्धा अशा मनुवाद्यांनीच केलं होतं. आणि आता तोच मनुवाद परत फडणवीसांच्या रूपाने या महाराष्ट्रात अवतरलाय आणि त्या बळीराजाप्रमाणे या बळीराजाचा बळी सुद्धा हे सरकार घेत आहे. जर तुम्ही आता मगाशी प्रश्न विचारला आमच्या अध्यक्षांना का पंचनाम्याचं काय, अहो पंचनामा हे आता सरकारचा होणार आहे. कारण का जर तुम्ही उद्योगपत्यांचे 20 लाख माफ करता तो कुठला पंचनाम्यावर? कधी पंचनामा झालाय? कधी ऐकलंय कुठली समिती नेमली? मग शेतकऱ्यांचा 50,000, 5 लाख, 10 लाख माफ करताना तुम्हाला पंचनामे करावे लागतात. जेव्हा तो शेतकरी मरणाच्या दारात बसतो त्यावेळेला तुमचा एखादा चेक जातो, तो पण पास होईल का नाही याची गॅरंटी नसते. हे फेकेंद्र सरकार आहे दिल्लीपासून महाराष्ट्रापर्यंत. आणि माझं मत आहे का हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांच्या विरुद्ध सरकार आहे. कारण का महाराजांचा आदेश होता शेतकऱ्याच्या पानाच्या देठाला सुद्धा हात नाही कोणी लावायचा तर ते हात कलम केले जातील. पण आज आमचा शेतकरी पोटाच्या बेंबीच्या देठापासून तो ओरडतोय आणि ती हाक या सरकारपर्यंत पोहोचत नाहीये. हे स्वराज्य रक्षक संभाजींच्या राज्यामध्ये स्वराज्य भक्षक फडणवीस सरकार आहे. आम्ही या सरकारचा काळी दिवाळी म्हणून निषेध करतो आणि ही वेदना सरकारपर्यंत पोहोचवतोय.
तुम्ही काय सांगता?
केंद्रातलं आणि राज्यातलं सरकार हे वेळोवेळी शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये आहे हे सिद्ध होतं. 2-3 वर्षापूर्वी 3 काळे कायदे आणले होते आणि शेतकऱ्यांना संसदेमध्ये घुसण्यापासून हे लोकांनी रोखलं होतं. परंतु त्याचा परिणाम काय झाला, शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये गेलेल्या सरकारला झुकावं लागलं, ते 3 काळे रद्द करावे लागले. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामधल्या आता अतिवृष्टीमुळे शेतकरी पार उद्ध्वस्त झालेला असतानाही शेतकऱ्यांना सरळ सरळ त्यांना मदत करता येत नाही. हे लाडली बहीण योजनेची केवायसी थांबवून त्यांना सरसकट मदत करत आहेत, परंतु शेतकऱ्यांची केवायसी केल्यानंतरच मदत मिळतील. म्हणजे हे उरफाट सरकार सत्तेमध्ये बसलेलं आहे. आज आपल्या देशात 70% आर्थिक जडणघडण ही शेतीविषयीच्या बाबतीमध्ये होते. असे असताना शेतकऱ्यांना डबाईला आणून केवळ व्यापारी वर्गाला समर्थन देणारं हे सरकार आहे आणि त्यामुळेच शेतकऱ्यावर ही पिठलं भाकर खाऊन दिवाळी साजरी करण्याची ही वेळ आलेली आहे.
आज दिवाळीसारख्या सणामध्ये भरभरून खरेदी करणारा आपला हा देश आनंदाच्या शिधेची वाट बघत बसलेला आहे. हे असं निर्लज्ज सरकार सत्तेमध्ये बसलेलं आहे. त्यामुळे ह्या देवेंद्र सरकारचा आम्ही निषेध करतो.
तर आता आपण ऐकलं, ह्या ठिकाणी काँग्रेसचं जे आंदोलन होतं, या आंदोलनामध्ये त्यांनी शेतकऱ्यांचा मुख्य प्रश्न हा उपस्थित केलेला आहे आणि शेतकऱ्यांना खाली अनुदान हे कागदावरती असते, अनुदान प्रत्यक्षात शेतकऱ्याला मिळत नाही, हेच ह्या सर्व आलेल्या आंदोलनकर्त्यांचं म्हणणं आहे. वसई लाईव्ह न्यूजसाठी दिलीप डाबरे सह अब्दुल कलाम. नमस्कार.